दोनशे त्रेचाळीस वाशी मतदारसंघ वाहतूक कोंडी झालेली आहे. आमच्या मतदारसंघाचे आमदार हे फक्त पुण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी व्यस्त असून या मतदारसंघामध्ये जसे निवडून गेले तसं त्यांनी अजिबात पाऊल ठेवलेला नाही व या मतदारसंघाचे तीन तेरा झालेले आहेत. हं. फक्त या मतदारसंघाचे आमदार फक्त पुण्यामध्ये पुण्यामध्येच व्यस्त असून या ठिकाणची वाहतूक कोंडी आपण पाहत आहात. या मतदारसंघातील आमदार गेले तिथंच गेलेत. आ- आमदार साहेब या मतदारसंघात येतील का नाही हे जनतेकडून वारंवार प्रश्न विचारला जात आहे.